नमस्कार, नर्मदे हर. माझी Narmada parikrama या यूट्यूब चॅनलच्या सगळ्या वाचकांना सप्रेम नमस्कार. आपण काही लोकांनी नर्मदेकाठी भरपूर दानधर्म केला आहे असं माझ्या लक्षात आलं आहे. आपण या सगळ्यांची एक यादी आपल्या संकेतस्थळावर म्हणजे माझी Narmada parikrama dot blogspot dot com इथं टाकलेली आहे, ज्याच्यामध्ये लाभार्थीचं नाव, दात्याचं नाव, एकूण रक्कम, दानाविषयी माहिती आणि अन्य माहिती अशी दिलेली आहे. तर आपल्याला अशी विनंती आहे की आपण जर असं काही दान दिलं असेल आणि आपल्याला कळवलं नसेल आम्हाला, तर ते माझी Narmada parikrama at Gmail dot com या पत्त्यावरती कळवावं. आपण पुन्हा एकदा बघू शकता की आपल्या ब्लॉगवरती माझी Narmada parikrama dot blogspot dot कॉमवर आपण गेला तर डाव्या हाताला तीन रेषा आहेत, तिथे वाचकांनी नर्मदेकाठी स्वेच्छेनं दिलेली दानराशी अशी एक दात्यांची यादी आहे. आपण जर दान केलं असेल हा ब्लॉग वाचून आणि जर आम्हाला कळवलं नसेल तर अवश्य कळवा. या यादीमध्ये नाव टाकण्याचा फायदा इतकाच आहे की इतरांना प्रेरणा मिळते, इतरांना खात्री पडते की अशा पद्धतीनं दान देऊ शकतो आपण आणि योग्य ठिकाणी दान पोचायला मदत मिळते. नर्मदे हर.